नमस्कार मंडळी, आज आपल्या स्वयंपाकघरामध्ये एकदम नवीन आणि करायला झटपट सोपी आणि चवीला सुद्धा एकदम मस्त अशी रेसिपी बनणार आहे. ही रेसिपी अगदी कमी साहित्यात आणि पटकन होणारी आहे. तर त्यासाठी इथे मी एका जुडीची कांद्याची पात कट करून घेतलेली आहे. ती आता एका परातीमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटीला कमी म्हणजे 2 चमचे बेसन पीठ घ्यायचं. त्यानंतर मी याच्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या आणि लसूण ठेचून घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर आणि 1 चमचा ओवा चोळून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी मिक्स करून पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये सर्व व्यवस्थित मिक्स करून हळूहळू पाणी घालत हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपण अगदी thalipithला पीठ जसं मळून घेतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. यानंतर आपण ताट झाकून साधारण 5 ते 10 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मी पोळपाटावरती एक ओलं कापड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपण thalipith बनवतो त्याच आकाराचा एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीनं मी थापून घेतलेला आहे. मध्ये मध्ये आपण हाताला पाणी लावून व्यवस्थित थापून घ्यायचं आहे, जेणेकरून पीठ हाताला चिकटणार नाही व आपलं thalipith व्यवस्थित थापलं जाईल. अशा पद्धतीने सर्व बाजूंनी thalipith व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपलं thalipith व्यवस्थित थापून झालेलं आहे. जास्त जाडही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही थापायचं नाही, एकदम मीडियम साईजचं थापून घ्यायचं आहे. आणि thalipithला असे मध्ये मध्ये होल पाडून घ्यायचे, जेणेकरून भाजताना त्याच्यामध्ये तेल जाऊन व्यवस्थित thalipith आपलं भाजलं जातं. त्यानंतर मी गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे आणि आपण थापून घेतलेलं thalipith आता त्याच्यामध्ये टाकून घेऊया. या पद्धतीनं मी thalipith टाकून घेतलेलं आहे. आता आपण उलथानाने thalipithच्या साईडून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, जेणेकरून thalipith आपलं व्यवस्थित तेलासोबत भाजलं जाईल. एका साईडवर साधारण 2 ते 3 मिनिटे thalipith शेकून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायचं आहे व वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. आता त्या बाजूने देखील साधारण 2 ते 3 मिनिटे मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. असंच अलटीपलटी करत साधारण 6 ते 7 मिनिटे एक thalipith भाजण्यासाठी वेळ लागतो व व्यवस्थित thalipith भाजून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपलं पहिलं thalipith व्यवस्थित भाजून तयार झालेलं आहे. आता मी thalipith करण्याची दुसरी पद्धत तुम्हाला सांगते. आता मी डायरेक्ट तव्यामध्येच एक गोळा घेतलेला आहे आणि तो तव्यामध्येच थापून घेणार आहे. आता जर कोणी नवीन बनवणार असेल तर त्यांना हे जमणार नाही, त्यांनी कापडावरतीच thalipith थापून व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. तव्यामध्ये थापताना पहिल्यांदा व्यवस्थित थापता येणार नाही, कारण तवा गरम असतो. मला तर तव्यामध्ये थापून केलेल्या thalipithापेक्षा पोळपाटावरती कापडावर थापून केलेले thalipithाची पद्धत योग्य वाटली.
अशा पद्धतीने आपले तव्यामध्ये देखील thalipith थापून तयार झालेलं आहे. आता हे देखील आपण दोन्ही साईडून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता एका साईडून तेल सोडून व्यवस्थित भाजून झालं की दुसऱ्या साईडला पलटी मारून याच पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. ही रेसिपी बनवायला एकदम सोपी आहे आणि कमी साहित्यात होणारी आहे. ही तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्यासाठी ही रेसिपी बनवू शकता. लहान मुलं जर भाज्या खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने थालीपीठामध्ये त्याचा वापर करून रेसिपी बनवू शकता. तर तुम्हाला ही कांद्याच्या पातीपासून बनवलेली thalipith कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता याच पद्धतीने मी सर्व त्या पिठाची thalipith बनवून घेतलेली आहेत. आता ही thalipith तुम्ही दह्यासोबत किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता.